मोठ्या प्रमाणावर वाळू माफिया वाढला या राज्यामध्ये. वाळू माफियामध्ये गुंडांचे हल्ले होतात आणि याच वाळू माफियाचा परिणाम म्हणजे आमच्या धरणगाव तालुक्यात परवा दिवशी गुलाबराव पाटलांच्या गावामध्ये, म्हणजे त्यांच्या तालुक्यामध्ये एका ठिकाणी अध्यक्ष महोदय वाळू पकडण्यासाठी आमचे तलाठी गेले असताना त्या तलाठ्याला त्या ठिकाणी जबर मारहाण त्या वाळू माफियांनी केली आणि इतके मारहाण केली, त्या तलाठ्याला वाचवण्यासाठी दुसरा अधिकारी गेला, त्यालाही मारहाण केली. मारहाण केली, शेवटी इतके मारहाण केले की तो मृत्यूशी झुंज द्यायला लागलेला, अशी स्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. आणि हा पहिला प्रकार नाही आहे, हा वाळू माफियांचा पहिला प्रकार नाही, असे प्रकार त्या ठिकाणी वारंवार घडलेत.
त्याच्यामुळं देताना तुम्ही परत कॉम्प्लिकेशन
आणि काल जळगाव जिल्ह्यामधल्या सगळ्या अधिकाऱ्यांना आता संप करायचा का? कारण अधिकाऱ्यांना कुठलंही संरक्षण त्याच्यामध्ये नाही आहे. एकटा तलाठी गेला तर त्या वाळू माफियाला त्याच्या अंगावर गाडी घालतात, गाडी घालून चेंगरण्याचे प्रकार काही कमी घडले तसं नाही आहेत. मग सरकार याच्याकडे लक्ष देणार आहे की नाही? का अशाच रीतीने या चोरीला संरक्षण आपण त्या ठिकाणी देणार आहात? मुक्ताईनगर तालुक्यामध्ये वाळू बंद करावे म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना अनेक वेळा मी प्रश्न केला की वाळू माफिया हे मारहाण करतात, तलाठ्यांना सर्कलला मारहाण करतात, नागरिकांना मारहाण करतात. मागच्या वर्षी त्या ट्रकखाली मोठ्या प्रमाणावर अध्यक्ष महोदय दोन माणसं चिरडले गेले आणि त्याच्याखाली मृत्यू झाला. मी जिल्हाधिकाऱ्यांना या गोष्टीची अनेक वेळा कल्पना दिली, पण जिल्हाधिकारी म्हणतात मी करतोय, मी वाहनं जप्त करण्याचे आदेश दिलेले, एक वाहन कधी जप्त केले गेले नाही. मी व्हिडिओ कॅसेट पाठवून थकलो, काहीतरी करा. याचे सारे संबंध जे आहेत ते त्या अधिकाऱ्यांचे, पदाधिकाऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यापर्यंत पोहोचलेले आहे. नाहीतर अशा संदर्भातली कारवाई होणं हे तर सरकार तर रेव्हेन्यू वाचवायचं याच्यामधनं. हा मोठ्या प्रमाणावर जो रेव्हेन्यू जातो वाया, तो वाचवायला जातो. चोऱ्या जर सरकारने थांबवल्या नसतील, थांबवल्या जात नसतील चोऱ्या, तर सरकारने मोकळं करून टाकावं. हे वाळूचं धोरण बदलवण्याची आवश्यकता आहे की तुम्ही मोकळं करा, नाही तर वाळूच्या चोऱ्या अशाच वाढत जातील, अशाच माणसं भरत जातील. जिल्हाधिकारी कारवाई करणार नाही, तहसीलदार कारवाई करणार नाही, कारवाई केले तर त्याच्या अंगावर गाड्या घातल्या जातील, त्यांना मारहाण केली जाईल. त्यामुळे अधिकारी धास्तीमध्ये असतात. या ठिकाणी या घटनांची चौकशी केली पाहिजे, चौकशी करून कारवाई केली पाहिजे. प्रामुख्यानं कालच जे धरणगावला घटना घडली, या धरणगावच्या घटनेची प्रामुख्यानं चौकशी करा. आणि सरकारला मी सांगतो की वाळू माफियांवर तुम्ही मोकळा करा, वाळू माफियांवर त्या ठिकाणी MPDA करा, कठोर कारवाई करा ना. त्या ट्रक मालकावर करा, ट्रक ड्रायव्हरवर करा, त्या रेती आणणारावर करा, रेती विकणारावर करा. पण सरकार याच्यावर कारवाई करायला धजावत नाही, कारण सरकारला या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर भीती वाटते की आपलेच पदाधिकारी याच्यामध्ये अडकले, त्यांच्यावरच कदाचित कारवाई करावी लागेल की काय, अशी स्थिती आज त्यांच्यामध्ये त्यांना अशी वाटायला लागलेली आहे.
सभापती महोदय,
नाही नाही, काय
नाही नाही, मी ऐकत होतो भाषण सन्मान्य सदस्यांचं. सन्मान्य सदस्य रेतीबद्दल काही बोलत होते, जळगाव जिल्ह्यात तिकडे तिकडे काहीतरी चाललंय. तर रेतीचं स्मगलर कोण आहे आमच्या जिल्ह्यामध्ये?
इथे सदरे नावाचा एक PI, त्यांनी स्वतः आत्महत्या केली. कुणामुळे केली? कोण खंडणी मागत होतं त्यावेळेला? हे नाव समोर आले ना. त्याच्या बायकोला जाऊन पैसे देऊन बिचाराच्या त्या माणसाला दाबण्याचा प्रयत्न केला गेला, त्यांना काहीतरी आमिष दाखवलं गेलं, त्याच्यामुळे ते नाव त्यांनी लिहून ठेवली चिठ्ठी दाबण्यात आली. कोणी केलंय? कोणाचा उपक्रम होता सगळ्या रेतीचा? आणि रेतीचा स्मगलर आमच्याकडे कोण आहे? पण हे इथे तिकडे हे धंदे करायचे, निसुरे बोलायचं, तर हे कुठल्या याच्यामध्ये बसतं, नियमात बसतं? सगळ्या जिल्ह्याला माहित आहे, सगळी दप्तरी नोंद आहे. कोण करतं इथे? कोण दलाल्या करतं रेतीच्या? कोण टकाच्या टका उलट्या करतं? कोणाच्या टका चालतात? आणि कोण धंदे करतं?
तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे का उत्तर द्यायचं?
इथे काय बोलताय? कापूस कापूस सांगता इथे रेतीची स्मगलिंग कोण करतं आमच्याकडे? अख्ख्या जळगाव जिल्ह्याला माहित आहे. कोण धंदा करता रेतीचा तिथे? सदरे नावाचा पिया बिचारा, त्याला ब्लॅकमेल करून खंडण्या त्याला मागून मागून त्यांनी आत्महत्या करून घेतली. आत्महत्या केली त्यांनी. काय आत्महत्या केली? नाही नाही, मला बोला तुम्ही तुमचं बोलले ना रेती कापसाचं, मला सांगताय ना तुम्ही उपोषणाला बसलो, मला सांगू द्या ना काय धंदे केले यांनी. हा बांगड्या काय बांगड्या, आता झालं तोंड काढ एवढं, आता काय राहिलं बांगड्या? भोगताय ना, भोगताय ना एवढा बांगड्या काय त्यावेळेला घरी जाऊन पैसे देऊन गेले नाशिकला जाऊन.
खाली बसा, खाली बसा. मंत्री महोदय, मंत्री महोदय, समजले तुमचं, बसा खाली. बसा मंत्री महोदय, खाली बसा. खडसे साहेब बोला, पुढे सुरू करा.
कापसाच्या संदर्भामध्ये
कृपया खाली बसा, बसा बसा प्लीज
कापसाला भाव देण्याच्या वाळूच्या संदर्भामध्ये मी बोललो.
बसा.
अध्यक्ष महोदय, वाळूच्या संदर्भामध्ये वाळू माफिया संपूर्ण महाराष्ट्रभर आहे, इतिहासातलं नाही आहे. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या वाळू माफियांचं काल प्रकरण घडलं, वाळू माफियांच्या प्रकरण जे घडत आहेत प्रकरण कुणाचा हात आहे? सरकार 5 वर्ष झाले तुमचं होतं, सरकार वाळू माफियांवर का कारवाई करत नाही? का बांगड्या घातल्या का सरकारने? वाळू माफियांच्या संदर्भात तुम्ही काय बांगड्या घातल्या आहेत का? का कारवाई करता येत नाही कलेक्टरला तुम्हाला? आणि अध्यक्ष महोदय, कापसाला का भाव देता येत नाही? ज्यावेळेस मोठ्या मोठ्या घोषणा करतात तर कापसाला का सरकारला भाव देता येत नाही? आज कापसासाठी शेतकरी मरायला लागलेला आहे. आणि एवढा याने केलं का?
एक मिनिट खडसे साहेब, एक मिनिट. आपल्याला नेमकं
परवा दिवशी तुम्ही आरोप केला.
आपण या प्रस्ताव
विरोधी पक्षात रुजू केलं ना तुम्ही, एवढा म्हणून सांगताय रेतीच्या बद्दल तुम्ही बोलताय. कोण वाळू माफिया?
माझ्याकडे बघून बोला. माझं काय मत आहे,
वाळू माफिया जळगावमध्ये कोण आहे? सदरे नावाच्या पियाने आत्महत्या केली, सुसाईड केली, कुणामुळे केली? कोण हत्या मागत होता त्यांना?
तुम्हाला चर्चेच्या अनुषंगाने प्रश्न उपस्थित करा.
इथे सांगता येत नाही का?
मला असं वाटतं
करायच्या किती खोटं बोलायचं? हा, चाललं काय? काय बरोबर चाललंय? हा, तुम्ही काय म्हणजे रॉयल्ट्या चोरी करायच्या, रॉयल्टी मध्ये चोरी, स्टॅम्प ड्युटी चोरी, घरचे लोक बसतात 3-3 वर्ष जेलमध्ये बसले ना, अजून काय ते छाती टोकरी नुसतं बडबड करायची? हा, कोणामुळे? अहो चोऱ्या कोणी केल्या? चोऱ्या कोणी केल्या? तुमच्या घरामध्ये काय झालं? तुमच्या घरात काय झालं? पोराला का मारलं? का तोंड काळं केलं? का तोंड काळं केलं?
सभागृह
मी तर म्हटलं नार्को टेस्ट करा.
माईक सगळे बंद करा. मंत्री महोदय, पुन्हा पुन्हा मी सांगतोय आपल्याला, कृपा करून खाली बसा. चर्चेच्या अनुषंगाने प्रश्न उपस्थित करत असताना आपल्याला ज्यावेळेस सरकारच्या वतीने उत्तर द्यायचं आहे त्यावेळेस प्रत्येक प्रश्नाला आपल्याला उत्तर देता येईल. परंतु एकदा, दोनदा, तीनदा जर सांगण्यात आलं तर मला असं वाटतं की आपण कुठंतरी थांबण्याची याच्यामध्ये आवश्यकता आहे. अदरवाईज त्याच्यात एकदमच पर्सनली घेतलं तर सगळ्या सभागृहाचं ॲटमॉस्फिअर हे बिघडतं आहे. आणि म्हणून त्यांना मी खडसे साहेबांना देखील सांगेल की त्यांनी जे काय मुद्द्याला अनुसरून जे चर्चा करतायत तर त्याला काय अडचण नाही. आपण वरिष्ठ आणि ज्येष्ठ आहात, परंतु वैयक्तिकरित्या व एकामेकावरती बोलण्याचं हे डेकोरम आणि प्लॅटफॉर्म नाहीये. कृपा करून आपण या अंतिम आठवड्याच्या प्रस्तावाच्या अनुषंगाने सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर चर्चा असताना आपण जे मध्यंतरीच विषय उपस्थित करून खरं तर या प्रस्तावाला सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे आणि निश्चितच सरकारच्या माध्यमातून लोकांना अपेक्षा आहेत आणि म्हणून या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रस्तावाच्या अनुषंगिक आपलं मत व्यक्त करावं.
माझं भाषण हे सर्वत्र चालू होतं. माझं भाषण मी शांततेनं करत होतो. कुणाच्या बुडाला आग लागायची काय कारणच नव्हतं त्याच्यामध्ये. अध्यक्ष महोदय, कापसाच्या संदर्भामध्ये माझा विशेष सरकारला मी अजून विशेष विचारतो की कापसाला या ठिकाणी भाव नाही आहे. मग सरकारमधलेच मी म्हटलं की तुम्ही उपोषण केलं विरोधी पक्षनेते असताना आनंदाची गोष्ट आहे ना. मी तुमचं उपोषण सोडलं मुंडे साहेबांना बोलून, तुमचे माझे पायच धरत होते, माझ्या पाय धरत होते, माझं उपोषण सोडवा, माझं उपोषण सोडवा. 10 दिवस झाले कोणी येत नाही, कोणी विचारायला तयार नाही. मुंडे साहेबांना उपोषण सुटलं, जाऊ दे, तो विषय संपला आता एका दिवस. आणि दुसऱ्या दृष्टीने सांगतो तुम्हाला एवढे जर आरोप करायचे आहे, मी तुम्हाला जर आरोप या ठिकाणी करायचे आहे, सरकार तुमचं आहे, सरकारच्या मधलं तुम्ही म्हटलं सीबीआय कडून चौकशी करा, आणखी कुणाकडून चौकशी करा. नाथाभाऊचा काही संबंध असेल तर ते बाहेर येईल. नुसते आरोप करायचे, नुसते खोटे नाटे गुन्हे दाखल करायचे, ईडी सारखा गुन्हा माझ्यावर दाखल करायला तुम्हाला काय आरत्या ओवाळायच्या का तुमच्या? काय यांच्या आरत्या ओवाळल्या पाहिजे? काय आम्ही गुन्हा केला? नाथाभाऊचा काय संबंध आहे हो? नाथाभाऊचा काय संबंध होता त्या गोष्टीशी? असेल तर चौकशी करा ना. वाळू माफिया असेल तर तुम्हाला कुणी रोखलं वाळू माफियांना मोकायला? माझी मागणी आहे, माझी या ठिकाणी मागणी केली आहे मी की वाळू माफियांवर मोका दाखल करा, वाळू माफियांवर MPA दाखल करा, मागणी करून राहिलो या ठिकाणी. मग करा ना तुम्ही. कोण आहे ते?
सभागृहाचं कामकाज थांबवता येत आहे. स्थगित करण्यात.